शुभ नवरात्र उत्सव. जय भवानी प्रतिष्ठान, अखिल भारतीय संघटना, लक्ष्मी टाकळी रोड, पंढरपूर यांच्या वतीनं सर्व भक्तजनांना नवरात्र उत्सवच्या हार्दिक आणि मंगलमय शुभेच्छा. नवरात्री म्हणजे न म्हणजे नवचेतना देणारी, व म्हणजे विघ्नांचा नाश करणारी, रा म्हणजे राजसी मुद्रा असलेली आणि त्रि म्हणजे त्रिभुवनी वास करणारी. या शक्ती स्वरूपिणीच्या उपासनेच्या दिवशी आपल्या जीवनात समृद्धी, शांती आणि आनंद नांदो हीच प्रार्थना. चला, एकत्र येऊन देवीच्या भक्तीत रंगूया आणि सण साजरा करूया भक्तिभावाने, उत्साहाने. शुभेच्छुक जय भवानी प्रतिष्ठान, अखिल भारतीय संघटना, लक्ष्मी टाकळी रोड, पंढरपूर.